नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
सिडको येथे भव्य महाआरोग्य शिबिर संपन्न. शेकडो नागरिकांनी घेतला मोफत तपासणी व उपचाराचा लाभ. छत्रपती संभाजीनगर सेठ नंदलाल धूत हॉस्पिटल यांच्या सहकार्याने सिडको येथील सुवर्णकार मंगल कार्यालय एन सहा तेरणा हायस्कूल समोर रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी भव्य महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. शिबिर सकाळी दहा ते दुपारी चार पर्यंत पार पडले. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून नागरिकांची मोफत तपासणी, औषधोपचार करण्यात आले. सर्वसामान्य नागरिकांसाठी रक्तदाब, नाडीगती, तापमान, उंची, वजन, बी एम I, शरीरातील सूज, पिवळेपणा, थकवा आदी लक्षणांची सखोल तपासणी करण्यात आली. तसेच नर्व्हस सिस्टीम तपासणी अंतर्गत डोकेदुखी, चक्कर येणे, मेंदूशी संबंधित प्राथमिक तपासणी करून आवश्यक रुग्णांना पुढील उपचारासाठी संदर्भ देण्यात आले. नेत्र व श्वसन तपासणीची विशेष सुविधा. या शिबिरात मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. गरजू रुग्णांसाठी मोतीबिंदू शस्त्रक्रियेची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. श्वसन प्रणालीच्या तपासणीत फुफ्फुसांची तपासणी, खोकला, सर्दी, दम लागणे, अस्थमा, ब्रॉन्कायटिस यासंबंधी तपासणी करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांचा मोलाचा सहभाग. या यशस्वी आयोजनासाठी सामाजिक कार्यकर्ते व स्वयंसेवकांनी मोलाचे सहकार्य केले. किरण पाटील, प्रशांत नांदेडकर, विश्वनाथ स्वामी, नारायण अण्णा सुरगुणीवार, विलास कोरडे, राहुल गाडीवान, अरुण राऊत, श्रीनिवास देव, विजय सिदे, अजय हिंगे, सुभाष लोखंडे, अविनाश पवार, सुधीर शेवाडे, अनिल जाधव, सोनू तोत्रे, दिगंबर सातव, दिनेश गवारे, सुमित सूर्यवंशी, गजानन हेकाडे, संदीप जावडे, सचिन चव्हाण, परसराम सतणे, संदीप आडीने, दिनेश काटोदे, विवेक देशपांडे, राहुल दहीफळ, चंद्रशेखर वाघमारे, मोहन पोटे, संतोष ओणे, दीपक लोहारवाडकर, मनीष खानापुरे, मयूर गुरव, देवानंद पाटील, योगेश पाटील, मयूर शिंदे, शुभम पगार, सचिन आभोळे, अर्जित कासार, प्रदीप भुयार, नरेश वालुंज, लक्ष्मीताई गायकवाड, उषाताई काळे, प्रवीणताई राजपूत, विद्याताई गायकवाड, शुभांगीताई दाभाडे, आशाताई वानखेडे, जयंताताई पांडे, चंपावतीताई झुंजकर, छायाताई सोनवणे, राधिकाताई जाधव, मनोज उक्षताना, अमेय देशमुख, हुशारसिंग चव्हाण, अरुण पालवे, मयूर वंजारी, नितीन खरात यांचा विशेष सहभाग होता. शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. या आरोग्य शिबिरास नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आरोग्य तपासण्यांचा लाभ घेतला. आयोजकांकडून नागरिकांना पुढील काळात अशा प्रकारची सामाजिक बांधिलकी जपणारी आरोग्य शिबिरे आयोजित करण्याचा संकल्प व्यक्त.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक अकरा सिडको या ठिकाणी आदरणीय महाराष्ट्राचे यशस्वी मंत्री नामदार अतुलजी सावे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीतर्फे भव्य मोफत आरोग्य शिबिर या ठिकाणी राबवण्यात आले. या ठिकाणी आतापर्यंत जवळपास पाचशे लोकांनी ह्या शिबिरामध्ये सहभाग घेतला असून विविध प्रकारचे आजार, विविध प्रकारचे रोग व त्याचे निदान व उपचार या ठिकाणी उपलब्ध असून जसे आपला ई सी जी असो, रक्तदाब, मधुमेह, नंतर नेत्र तपासणी व अजून इतरही या ठिकाणी आपण नागरिकांना प्रोव्हाइड करत आहोत व या ठिकाणी नागरिकांना रोगनिदानासोबत आपण त्याच्यावर उपचार म्हणून आपण त्यांना औषधीसुद्धा या ठिकाणी मा नामदार अतुलजी सावे साहेब यांच्या माध्यमातून आपण त्या मोफतमध्ये देत आहोत.
रुग्णाचं जर निदान लागलं समजा नेत्राचं, जर त्यांना ऑपरेशन करायची वेळ लागली तर त्याच्यात काही
हो, नक्कीच. या ठिकाणी लायन्स क्लब यांच्या माध्यमातून नेत्र तपासणी झाली, मोती बिंदूचं जर ऑपरेशन असेल किंवा इतर कोणतं ऑपरेशन असेल तर ते लायन्स क्लबतर्फे या ठिकाणी मोफत ठेवण्यात आलेलं आहे. त्यांना एक वेळ देऊन त्यांचं ऑपरेशनची डेट वगैरे देऊन आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्या माध्यमातून त्यांचं ऑपरेशन करून घेतील.
प्रभागातील नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार?
प्रभागातील नागरिकांना एवढंच सांगेन की अतिशय छान सुंदर असा कॅम्प भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी नामदार अतुलजी सावे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तसेच अजून दोन घंटे आहेत, तर आपण या ठिकाणी येऊन आपला जेही उपचार असेल किंवा निदान असेल, रोग असेल, त्याबद्दलची आपण साशंकता जी असेल ती या ठिकाणी तपासून घ्यावी व त्याचे निदान करावे.
तुमचं नाव सर?
अमेय देशमुख, सिडको मंडळ अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी.
काय सांगाल आज आरोग्य शिबिर केलं आपल्या माध्यमातून, नेहमीच काही तर काही राबवलं जातं, यावेळेस
हम्म पी रहे तो पी रहे भैया, चाय पी रहे ना, उसमें चाय पीने की मोदी जी ना, रात का तो बंद कर दिया साहब.
प्रमुख बोलायचे
आओ ना, अभी साहब बोलती बंद कर दिया बोले.
आज या ठिकाणी सिडको एन सिक्स जो प्रभाग क्रमांक अकरा आहे, माननीय कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहेत त्या सर्वांतर्फे मोफत आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे.
मेरे अभी तो.
आणि ह्या हा जो प्रभाग आहे हा प्रभाग सर्वसामान्य नागरिकाचा, कामगार वर्गाचा प्रभाग आहे. ह्यासाठी आम्ही या नागरिकासाठी मोफत आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. आणि या यामध्ये E C G, sugar, B P, परत नेत्र तपासणी आणि हाडांचे डॉक्टर पण या ठिकाणी आलेले आहेत. तर चारशे पाचशे नागरिक आतापर्यंत त्यांनी मोफत न तपासणी करून घेतलेली आहे. आणि या नागरिकांना मी अजून आवाहन करेल की त्यांनी लवकरात लवकर या संधीचा लाभ घ्यावा.
काही आरोग्याचं जर निदान लागलं समजा ऑपरेशन करण्याची वेळ आली हाडाचं वगैरे सर, त्याच्यासाठी काही आपल्याकडे सर्जन वगैरे काही अवेलेबल उपलब्ध करून देतात?
नागरिकांना जर ऑपरेशनची वगैरे गरज पडली तर आम्ही आम्ही पक्षातर्फे आणि सर्व कार्यकर्त्यातर्फे त्यांना भरपूर मदत करणार आहोत. जे काही अडीअडचणी असतील त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सर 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 अं, नागरिकांसाठी वर्षभरात म्हणा किंवा यापुढे अजून काय उपक्रम राबवले जातात, सामाजिक उपक्रम काय राबवले जातील, राबवले जातात?
सामाजिक उपक्रम तर चष्मे वाटप आम्ही लगेच घेणार आहोत. ज्यांची नेत्र तपासणी झालेली आहे आणि ज्यांचे नंबर वगैरे दिलेले आहेत त्या नेत्र तपासणी लगेच आम्ही आठवड्याभरात करणार आहोत.
तर आपलं नाव
माझं नाव हुशारसिंग चव्हाण, माजी नगरसेवक, सिडको एन सिक्स.
काय सांगाल आज अं, महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलं?
आज भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक अकराच्या वतीने आपल्या या प्रभागामध्ये मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिरासाठी आपल्याकडे दूध नंदलाल दूध हॉस्पिटलची एक टीम आलेली होती व यासोबत आपल्याला मेडिकल हॉस्पिटलची एक टीम आलेली होती व नेत्र तपासणीसाठी आपल्याकडे लायन्स क्लब यांच्या माध्यमातून एक टीम आपल्याकडे आलेली होती. आज आपल्याकडे नेत्र तपासणी करताना ज्यांना नंबर असेल त्यांच्या नंबर काढून त्यांना आपण ते देत आहोत. त्याचप्रकारे त्या नेत्र तपासणीमध्ये ज्यांचे कोणाचेही मोतीबिंदूचे ऑपरेशन किंवा पडदा आलेला असेल, या प्रकारचे कोणतेही यांना आरोग्यामध्ये यांना जर त्यात कमतरता निघाली तर त्यांचं ऑपरेशन आपण लायन्स क्लबच्या माध्यमातून त्यांचं ऑपरेशन करणार आहोत. व आपण आज या शिबिरामध्ये जेवढेही रोग निदान होत आहेत त्या रोगावरती असणारे औषधे आपण येथे मोफत वाटप करणार आहोत. त्या याचसोबत आपण इथे ई सी जी, कोणालाही हृदयविकाराचा काही विषय असेल त्याची ई सी जी काढणे, मधुमेहाची चाचणी व त्याचप्रकारे आपण येथे ब्लड प्रेशर हेही येथे आपण चेकअप करतो आहोत. आमच्या या महा महाआरोग्य शिबिरामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी घ्यावा यासाठी आम्ही त्यांना सर्वांना आवाहन करत आहोत. आतापर्यंत जवळपास साडेपाचशे ते सहाशे लोकांनी इथे तपासणी केलेली आहे आणि आज असं जाणवलं आहे की बऱ्याच लोकांना मधुमेहाची बिमारी आहे, तरी सर्वांनी याची काळजी घ्यावी हीच आपल्या सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. मी नितीन भीमराव खरात, भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा सचिव, छत्रपती संभाजीनगर.
क्रमांक अकरा यांसा सिडको सुवर्णशिल्प इथे नामदार श्री अतुलजी सावे साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही सर्व भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये डोळे तपासणी असन, बी पी असन, शुगर असन, सर्व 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 रोगांचं तपासणी होत आहे आणि नागरिक, महिला, सग महिला, पुरुष, नागरिक सगळे याचा लाभ घेत आहे आणि आतापर्यंत सगळ्यांना लाभ घेतला आहे. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. माझं नाव अरुण पालवे, शहर जिल्हा उपाध्यक्ष, भाजपा.